एखाद्या दिवशी फेक इकडं.
अरुणाताई welcome, स्वागत आहे अरुणाताई. जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. झालं का जेवण अरुणाताई? का ड्युटीवरच आहे अजून? मी एक नंबर लाईक केलं. Okay okay, thank you thank you like केल्याबद्दल. ड्युटीवर आहे का? Okay okay. चला लवकर सगळ्यांनी, लाईव्ह सुरू झाली, या पटापट. नोटिफिकेशन गेला असेल, या पटापट सगळ्यांनी. अरुणाताई थंडी आहे का तिकडं? नगरला थंडी आहे का? हो, खूप थंडी आहे अरुणाताई नाशिकमध्ये. एवढा महिना तर खूप थंडीचाच राहणार आहे. पवार दादा welcome, स्वागत आहे पवार दादा. जय जिजाऊ, जय शंभू. जेवण झालं का पवार दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कशी तब्येत तुमची आता पवार दादा? वाटलं का बरं? हो ताई, खूप आहे थंडी. थंडी खूप आहे अरुणाताई इकडं पण. पवार दादा झालं का जेवण? आप्पा दादा जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. आप्पा दादा जेवण केलं का? आप्पा दादा रिप्लाय द्या अरुणाताईला. हो, डॉक्टरकडे गेलो होतो. ओके ओके, काय सांगितलं डॉक्टरनी मग? काय झालं आप्पा दादा? आप्पा दादाला सर्दी खोकला.
चला, बाकीचे कुठं गायब झाले? आप्पा दादा आईस्क्रीम खा, लवकर बरं वाटेल. हो का अरुणाताई? तू पण दीदीला जोडी. दीदीला पण सर्दी झाली का? दीदी पण थंडीच्या मोसममध्ये आईस्क्रीम खाती. पवार दादा, डॉक्टरकडे गेलो होतो. डॉक्टर डॉक्टर म्हणाला पालथा झोपा, इंजेक्शन मारलं. डॉक्टरकडे गेलो होतो. डॉक्टर डॉक्टर म्हणाले पालथं झोपा, इंजेक्शन मारलं. ओके ओके, इंजेक्शन मारलं म्हणून पालथं झोपायला सांगितलं का अरुणाताई? हो. आईस्क्रीम नाही तर दही खा. नाही, दीदी पण तशीच करते. आईस्क्रीम खाल्ली का आणि थंडी तिला सर्दी झाली का, सर्दीच्या मोसममध्ये ती आईस्क्रीम खात, तिची दोन दिवसामध्ये सर्दी गायब. अरुणाताई, अरुणाताई काय बनवलं आहे ताई तुम्ही? अरुणाताई चिकन. तुला माहिती आहे ना, चिकन रोज संध्याकाळ चिकनचीच भाजी असते. शांत शांत, जरा शांत. हा थांब.